नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PARTH Competitive Forumच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचं या ठिकाणी आज स्वागत करत आहो. विद्यार्थी मित्रांनो, मला तुमच्या समोर एक प्रश्न आहे आज महत्वाचा. बऱ्याचशा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहे की सर दोन हजार पंचवीस आहे, आता आम्हाला दोन हजार पंचवीस ची तयारी करायची आहे. जे काही फ्रेशर लोक आहेत आज त्यांच्याकरिता हा व्हिडिओ तयार केलेला आहे की आपण दोन हजार पंचवीस साठी किंवा मग ज्या लोकांना आता जे काही कंबाईनच्या मध्ये त्यांचा रिझल्ट येऊ शकणार नाही, हे बऱ्याच लोकांना माहित आहे की मी कंबाईन मध्ये पास होणार नाही आहे, तर मग आता नेमकं कसं केलं पाहिजे की दोन हजार पंचवीस माझ्याजवळ साधारणतः आपली नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे. एक्झाम कधी आहे? साधारणतः नोव्हेंबरमध्ये. तर आता आपल्याला साधारणतः हा रोडमॅप जर आपण आखायचा म्हटलं तर साधारणतः नऊ दहा महिन्याचा हा रोडमॅप कसा असला पाहिजे, याची तयारी हे आपण कशी करावी, मग प्रिलिमची तयारी करावी का की मग मेन्सची तयारी करावी, तर यासारख्या बऱ्याचशा प्रश्न या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हा आपला अजेंडा हा परीक्षेपर्यंत चालणार आहे की आपण नेमकं काय करणार आहोत काय नाही याची आपल्याला रिकॉल तयारी साधारणतः आपण रोजच्या रोज देणार आहोत. आणि एक जानेवारी पासून आपण आपला शेड्यूल तयार करणार आहोत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तर आपला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रिलियम पर्यंत आपला टार्गेट आपल्याला ठेवून आपल्याला संपूर्ण प्रिलियमच्या दृष्टिकोनातून तयारी करायची आहे. सोबत मुख्य परीक्षा सोबत आपल्याला पूर्व परीक्षेची तयारी करायची आहे. तर मिशन दोन हजार पंचवीस काय आहे आपलं? मिशन दोन हजार पंचवीस ची तयारी करत असताना आपल्याला काय अडथळा येतात, काय अडीअडचणी येतात, कुठल्या प्रकारचा आपण अभ्यास केला पाहिजे, कशा प्रकारची आपली स्ट्रॅटर्जी असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचं इतंभूत तयारी दोन हजार पंचवीस एमपीएससी ची तयारी करण्यासाठी की सर क्लास केला पाहिजे का, मग ऑनलाईनचा कशा प्रकारचा फायदा आहे, मग ऑफलाईनच केला पाहिजे का, बरोबर आहे. अशा प्रकारचे विविध नाना प्रकारचे प्रश्न तुमच्या मनाच्या डोक्यामध्ये पडलेले आहेत. आणि बरेचसे पोरं असे आहेत की जे तयारी करत आहे पण त्यांना असं वाटत आहे की बा तयारी कुठपर्यंत करायची आणि आता माझा प्रिलिम निघत आहे आणि माझा मेन्सला रिझल्ट थांबला आहे, तर मग पुढची प्रिलिमची तयारी मी कशी करू, काय करू, तर यासारख्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओमधून मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर या आपल्या युट्यूब चॅनलला जर नवीन असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्ही नवीन बघत असाल तर कृपया हा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक आणि तुम्ही इतरत्र काय करा, शेअर करा, कारण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे ही आपली एक चळवळ आपण निर्माण केलेली आहे. ओके, तर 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 मंडळी आता आपण बघूया दोन हजार पंचवीस एमपीएससी ची तयारी. आता सगळ्यात पहिला how to prepare M P S C two thousand twenty five, की आपल्याला दोन हजार काही लोक फर्स्ट इयरला असतील, काही लोक सेकंड इयरला असतील, काही लोक लास्ट इयरला असतील, काही लोकांना दोन दोन पाच पाच अटेम्प्ट दिले असतील, काही लोक एकदमच म्हणजे मेन्स चार चार पाच पाच वेळा दिलेले असतील, तरी त्यांचा रिझल्ट येत नाही. तर रिझल्ट काय येत नाही बाबा, रिझल्ट एमपीएससीचा रिझल्ट काय येत नाही, व्हाय, याचं कारण काय बाबा, व्हाय आपण क्लिअर करायचं आहे की नेमकं व्हाय रिझल्ट नाही येण्याचं कारण काय बाबा.
तर आपण कुठं कमी पडत आहोत? पहिल्यांदा आपण कमी कुठं पडत आहोत, त्यानंतर आपल्याला हे बघावं लागेल आपण कमी कुठं पडत आहोत. त्यानंतर आपल्याला बघावं लागेल की आपल्या चुका आपल्या चुका काय होत आहे, जे जुने लोक आहे यांच्या चुका होणार आहे आणि जे नवीन लोक आहे त्यांना काय शिकावं लागेल, जे नवीन आहे त्यांना काय शिकावं लागेल, यावर तयारी करावं लागेल. काय शिकावे लागल, काय शिकावे की जेणेकरून आम्हाला पुढची तयारी करता येईल. त्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला जर रिझल्ट जर घेऊन जायचं, आपण तयारी करत आहोत तर आपल्याला रिझल्ट साठीच तयारी करायची आहे, रिझल्टसाठी. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला स्ट्रॅटेजी सांगणार आहे. साधारणतः आपला जो जो टायमिंग आहे, आपला जो जो अवधी आहे साधारणतः अकरा महिन्याचा आहे आणि अकरा महिन्याच्या अवधीमध्ये आपल्याला इतंभूत तयारी करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला ग्रुप बी आणि ग्रुप सी आणि राज्यसेवा तिन्ही आपल्याला डोक्यासमोर ठेवायचं आहे. तीनही आज मी तुम्हाला थोडक्यात काही गोष्टी सांगणार आहे ढोबळमानानं साधारणतः. आणि या तिन्ही गोष्टी आपल्याला बघा, आपला जो टार्गेट आहे बघा, आपल्या टार्गेट एक्झाम कोणकोणते आहे, टार्गेट एक्झाम लक्षात घ्या, एक्झाम टार्गेट आपला आहे ते म्हणजे राज्यसेवा, राज्यसेवा. त्यानंतर आपला टार्गेट असणार आहे M P S C combine, M P S C combine लक्षात घ्या पोरो, आपलं टार्गेट असणार आहे कंबाईन. याच्यात तुम्हाला म्हणजे एमपीएससी कंबाईन मध्ये ग्रुप बी, ग्रुप बी आणि एमपीएससी कंबाईन मध्ये त्यानंतर आपला आहे ग्रुप सी, ग्रुप सी. बघा इथपर्यंत तयारी आहे. आणि काही लोक सरळ सेवेची सुद्धा तयारी करणार आहे. काही विद्यार्थी मित्र असे आहे बांधव, ते सरळ सेवेची सुद्धा तयारी करायचे, कारण त्यांना काही करून दोन हजार पंचवीस ला पद मिळवायचं आहे, काही करून पद मिळवायचं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की आपल्या एक्झाम सगळ्या टार्गेट आपल्याला जेव्हा करतो रिझल्ट पेक्षा याच्यामध्ये आपल्याला पहिले सब्जेक्ट टार्गेट करायला लागणार आहे, बरोबर आहे. पहिले आपला एक्झाम पेक्षा आपल्याला पहिले सब्जेक्ट कोणते, विषय कोणते, त्याचं काठिण्य पातळी नेमकी कशी आहे, याच्यावर नेमके प्रश्न कसे येतात आणि काय काय नेमक्यामध्ये आपल्या याच्यात एरर होतात आणि कशा प्रकारे आपण चुकतो, हे पहिले आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता बघा बरोबर, आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये रिझल्ट जर काढायचा असेल तर आपल्याला संपूर्ण बाजून तयारी करावंच लागेल आणि एकही एरर न ठेवता आपल्याला तयारी करावी लागेल. आता आपण पुढे जाऊया. बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले महत्वाचे विषय आपले बघा एकदम विषय बघा अतिशय महत्वाचे, जे काही महत्वाचे विषय आहे आपले सर्व एक्झामच्या दृष्टिकोनातून, म्हणजे ते काही एमपीएससी कंबाईन असो, राज्यसेवा असो, या सरळ सेवा असो, या सगळ्या गोष्टीच्या तुलनेत आपले सब्जेक्ट बघा. बघा पोरो, आपला सब्जेक्ट आहे पॉलिटिक पॉलिटिक त्यानंतर आपलं इकॉनॉमी, बघा इकॉनॉमी सारखा सब्जेक्ट आहे. त्यानंतर आपलं हिस्ट्री आहे, त्यानंतर आपलं सायन्स, सायन्स हा सब्जेक्ट आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये आपण करंट अफेअरचा सब्जेक्ट आहे, चालू घडामोडी महत्वाचा विषय आहे, करंट अफेअर्स, करंट अफेअर्स सारखा विषय आहे, चालू घडामोडी, बरोबर आहे. Polity, economy, history, science, current affair, चालू घडामोडी. आणि त्यानंतर आपला जिओग्राफी, भूगोल, लक्षात घ्या जिओग्राफी, भूगोल. त्यानंतर मॅथ प्लस रिझनिंग, मॅथ आणि रिझनिंग, गणित बुद्धिमत्ता. त्यानंतर इंग्लिश, बघा इंग्लिश आणि आपलं कुठलं मराठी, बघा मराठी, बरोबर आहे. Polity, economy, history, science, current affair, geography, math, reasoning, English आणि मराठी महत्वाचे विषय, हे एकदम महत्वाचे विषय आहेत आणि महत्वाच्या विषयाची आपल्याला आता तयारी करायची आहे. कारण हे विषय जर आपण बनवले नाही तर आपलं काय होईल बघा. तुम्हाला हे बघा मॅथ आणि रिझनिंग तर बनवायचं आहे, सोबत इंग्लिश बनवायचं आहे, सोबत मराठी बनवायचं आहे, हे तीन सब्जेक्ट तर चालू ठेवायचे आहे, तीन सब्जेक्ट सोबत आपल्याला हाही सब्जेक्ट सोडायचा नाही आहे, करंट अफेअर्स, करंट अफेअर्स सोडायचं नाही आहे. आता राहिलं काय, मग हे सब्जेक्ट, हे सब्जेक्ट, हे सब्जेक्ट आणि हे सब्जेक्ट आणि जिओग्राफी सारखा हे विषय जीएससी, एकदम G S I M P, I M P G S subject आहे, पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री, सायन्स आणि जिओग्राफी. आता बघा हा पाच पिलरचा सब्जेक्ट आणि हे लक्षात घ्या इकडे चार पिलरचा सब्जेक्ट. आता आपल्याला कशा प्रकारे हे विषयची तयारी आपल्याला करून घेऊन जायची आहे पुढं. बेसिक पासून बघा हे सगळे सब्जेक्ट आहे महत्वाचे आणि याच्यातून आपल्याला बेसिक पासून यांची तयारी करायची आहे. बघा पाच जीएस चे सब्जेक्ट आपल्याला अतिशय महत्वाचे आहे, पाच जीएस चे सब्जेक्ट आणि लँग्वेजचे दोन सब्जेक्ट अतिशय महत्वाचे आहे. लँग्वेज लक्षात घ्या, लँग्वेजचे जे काही सब्जेक्ट आहे म्हणजे विषयाचे जे काही सब्जेक्ट आहे ते महत्वाचे आहे, मराठी आणि इंग्रजी, आणि तेवढाच महत्वाचं आपल्याला मॅथ आणि रिझनिंग, बरोबर आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टी तयारी करत असताना आता आपल्या जवळ जो काही अजेंडा आहे, टेंटेटिव्ह टाइम आहे. बघा साधारणतः आपण जर सगळ्या एक्झामचा जर तयारी केली दोन हजार पंचवीस ला आपल्याला पोस्ट मिळवायची आहे. दोन हजार पंचवीस ला काय करायचं आपल्याला पोस्ट मिळवायची आहे, काही करून मला नोकरी लागायची आहे, मला नोकरी मिळवायची आहे.
मला नोकरी मिळवायची आहे. तर आता मला नोकरी मिळवायची आहे तर मी स्वप्न पाहिलेले आहे, तर मलाच अभ्यास करावा लागणार आहे, मलाच अभ्यास करावा लागणार आहे, मलाच समस्याचं निराकरण करावं लागणार आहे. कोणता क्लास असेल, कोणता ऑनलाईन असेल, कोणता ऑफलाईन असेल, कोणी मित्र असेल, कोणी गुरु असेल, कोणी मार्गदर्शक असेल, ते सांगतील, ते बरेचसे मार्ग सांगतील, परंतु आपला योग्य मार्ग कोणता, कशा प्रकारच्या गोष्टी आपण कशा टाळून आपण पुढे जायचं आहे, कारण मला नोकरी दोन हजार पंचवीस मध्ये काही करून मिळवायचं आहे. मग आता यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आपला टार्गेट सेट करावा लागेल की पहिल्यांदा आपलं वर्किंग आवर्स किती आहे, वर्किंग आवर्स की मी किती तास अभ्यास करू शकतो, पहिल्यांदा वर्किंग आवर्स. आणि हा अवरेज पाहिजे, अवरेज. नाहीतर बाबा आज चोवीस तासपैकी अठरा घंटे अभ्यास केलो आणि उद्या आरामात करायला लागला, झोपी यायला, जमणार नाही. म्हणजे एक दिवस अठरा घंटे आणि दुसऱ्या दिवशी झिरो अभ्यास, तिसऱ्या दिवशी काहीच नाही, बिमार, मग काय पडणार? आपल्याला अवरेज अभ्यास करायचा आहे. आता अवरेज अभ्यास कसा करायचा सर, हा पण बऱ्याच लोकांच्या डोक्यात प्रश्न पडतो. मग सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला वर्किंग आवर्स किती आहे आपल्या जवळ हे पहिले आपल्याला सेट करावं लागेल. आता बघा पोरांनो, आपल्याला अभ्यासाचे साधारणतः तीन किंवा चार स्लॉट तयार करावं लागेल. अभ्यासाचे तीन किंवा चार स्लॉट काय करावं लागेल, तयार करावं लागेल. ते कशा प्रकारे करावं लागेल तर बघा, तर आपल्याला अभ्यासाचे टप्पे पाडावं लागेल, अभ्यासाचे टप्पे तयार करावं लागेल, अभ्यासाचे टप्पे. आता बघा, मॉर्निंग, आफ्टरनून, इव्हनिंग आणि मिडनाईट. बरोबर लक्षात घ्या, नाईटला लक्षात घ्या. म्हणजे सकाळचा एक सत्र, सकाळचे सत्र, हा सत्र नंबर एक, सत्र नंबर एक. त्यानंतर दुपारी, दुपारचा सत्र नंबर दोन, सत्र नंबर आपला दोन. त्यानंतर सायंकाळचा जो काही आपला सत्र आहे दुपारनंतरचा, सायंकाळी लक्षात घ्या सत्र नंबर तीन, बरोबर आहे, रात्री सत्र नंबर चार. लक्षात घ्या, अशा प्रकारचे चार सत्र आपण तयार केलेले आहे, चार सत्र. आणि या चार सत्राचा आपला चारही फेज मध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता बघा, एखाद्या क्लासमध्ये आपल्याला जुळून राहायचं आहे का? क्लासमध्ये जुळून राहण्याचा फायदा काय आहे तर याच्यामुळे आपण पॉझिटिव्ह राहतो. अबे रोज अभ्यास करून लायब्ररीत होत नाही रे बाबा, डिमॉरलाइज होतो. सकाळी चालला सातले लायब्ररीत, अबे रोज सातले गेलं आणि रात्री दहाले चालला, त्याला काही नवीन अपडेट कळणार नाही.
त्याला काही गोष्टी नवीन अप्रोच करणार नाही. क्लासमध्ये गेल्यावर त्याला कळते बाबा टॉपिक टेस्ट होत आहे, मला मार्क किती मिळत आहे, त्याच्या बाजूला किती मिळत आहे आणि इथं तयारीची रेस लागलेली आहे. आणि ज्या ठिकाणी तुमचं कौतुक पण झालं पाहिजे, नाही तर तुम्ही जर लायब्ररीत बसून असाल आणि त्या ठिकाणी तुम्ही काय करत आहात की बाबा आपली तयारी चालू आहे, आपल्याला बाबा शंभर पैकी साठ मार्क भेटले, आपल्याला चाळीस भेटले, त्याच्यात आनंदही नाही, दुःखही नाही, कौतुकही नाही, बरोबर आहे, कोणी तुम्हाला बोलणार सुद्धा नाही. कारण आजपर्यंत मला सांगा आपण वर्गापर्यंत शिकलो आणि आपल्या नाही गुरुला जो काही आपला धाक होता आणि गुरुचा धाक असल्यामुळे आपण शिकलो. कॉलेजमध्ये आपलं मन लागत नाही, कारण का तेवढं गुरुसोबत आपलं संबंध प्रेमाचे नसतात. आणि जेव्हा आपण काही क्लासेस असे आहेत ते गुरु तुम्हाला वारंवार टोचतात, वारंवार बोलतात, खडे बोल करतात, बाबा बाबा बेटा बेटा करत नाही, तर डायरेक्ट म्हणते ए बाबू सरळ अभ्यास कर नाही तर चालता हो. हा खरा खुरा व्यक्तिमत्व आहे आणि त्या ठिकाणी आपण बसलं पाहिजे की नेमकं काय चालू आहे. कारण आपलं बाप आठवून देणारा बाप माणूस असला पाहिजे, आपली आई आठवून देणारा आपली बाप माणूस असला पाहिजे या क्षेत्रामध्ये. आणि म्हणून आपल्याला या चार सत्राचं बरोबरपणे शेड्यूल लावायचं आहे. तर यासाठी आपल्याला चार सत्र करायचे आहे. बघा हा जो काही मॉर्निंगचा सत्र आहे याच्यातली बघा सर्वात कठीण विषय घ्यायचे आहे, सर्वात कठीण विषय. आता कठीण विषय म्हणजे कोणते घ्यायचे बघा, या याच्यातनी मॉर्निंगच्या सत्रामध्ये साधारणतः आपण इंग्लिश वाचायचं आहे, इंग्लिश बरोबर आहे, किंवा मग आपण इथं इंग्लिश बरोबर काय करायचं आहे, सायन्स करायचं आहे, किंवा मग आपण काय करायचं आहे इथं इकॉनॉमी करायचं आहे. लक्षात घ्या, इकॉनॉमी या प्रकारचे सब्जेक्ट या मॉर्निंगच्या सेशन मध्ये आपल्याला कायम ठेवायचं आहे. लक्षात घ्या, मॉर्निंग मध्ये आपली सकाळी सुरू झालेली आहे पाच वाजतापासून. स्पर्धा परीक्षेचा कार्यकर्ता यांनी कधी सूर्य उगवताना बघू नये झोपेत, कायमच आपल्या लायब्ररीत असला पाहिजे तो सहा वाजता सात वाजता, आणि मग यासाठी तो पाच वाजता उठला पाहिजे. पाच वाजता उठला तर त्याची तयारी होईल, तो फिरायला जाईल, व्यायाम करल. लक्षात घ्या, इंग्लिश, सायन्स, इकॉनॉमी हा सत्र आपला झाला. मॉर्निंगच्या सत्रामध्ये हे तीन सब्जेक्ट झाले पाहिजे. त्यानंतर बघा बरोबर दुपारचा सत्र आपला सुरू झाला. तर या दुपारच्या सत्रामध्ये बघा, या सत्रामध्ये असं लक्षात घ्यायचं की या सत्रामध्ये कृतीयुक्त सब्जेक्ट घ्यायचे. कोणते घ्यायचे? कृतीयुक्त. लक्षात घ्या, कृतीयुक्त सब्जेक्ट म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्या बघा शरीर जरासं थकत असते दुपारी, थोडंसं सकाळपासून आपण काम केलेलं आहे, त्यामुळे आपल्या मनावर थोडंसं झोप नाही झालेली आहे आपली. त्याचबरोबर आपण आता एवढं कठीण विषय वाचल्यामुळं थोडंसं आपलं बुद्धीला जास्त चालना दिल्यामुळं थोडंसं बुद्धी अशी आपल्याला हॅमरिंग झाल्यासारखं झालेलं आहे. मग या काळात थोडंसं फ्रेशनेस वाटलं पाहिजे, म्हणून बुद्धीला चालना, म्हणून या टाइम मध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता सारखे विषय तुम्ही घेतले पाहिजे. गणित, बुद्धिमत्ता, लक्षात घ्या, गणित बुद्धिमत्ता हे रोज आपल्याला करायचं आहे, रोज. आणि त्यानंतर थोडंसं मनाला रिलॅक्स करण्यासाठी साधारणतः एखादा तास आपण करंट अफेअर म्हणजे चालू घडामोडीचा सब्जेक्ट आपल्याला करायचा आहे. झालं, म्हणजे दुपारच्या सत्राला गणित, बुद्धिमत्ता आणि करंट अफेअर इथपर्यंत आपण आलो. त्यानंतर सायंकाळचा जो काही सत्र आहे सायंकाळचा जो काही सत्र आहे तर या सत्रामध्ये आपल्याला बघायचं आहे जे काही आपण दिवसभरातले जेवढे काही आपण सब्जेक्ट बघितले बघा, आपण इंग्लिश बघितलं, आपण सायन्स बघितलं, आपण इकॉनॉमी बघितलं, आपण गणित बघितलं, बुद्धिमत्ता आणि करंट अफेअर. आता जो काही सायंकाळचा सब्जेक्ट आहे तर या ठिकाणी आपल्याला एखादा जीएस चा सब्जेक्ट करायचा आपल्याला जीएस चा बघा आपल्याला पाच जीएस चे सब्जेक्ट महत्व सांगितले, त्यापैकी आपला एक इकॉनॉमी आणि सायन्स सकाळी होऊन गेलेला आहे. आता बाकीचा जीएस सब्जेक्ट तर या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, पॉलिटीचा अभ्यास करू शकता, पॉलिटीचा अभ्यास करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी पॉलिटी सोबतच एखादा हिस्ट्री किंवा जिओग्राफीचा अभ्यास करू शकता. हिस्ट्री किंवा जिओग्राफी झाला, हा सेक्शन झाला. त्यानंतर आपला शेवटचा सत्र आहे, तर हा शेवटचा सत्र ओनली पीवाय क्यू, लक्षात घ्या, परीक्षे पे चर्चा. बघा फक्त पीवाय क्यू जेवढे दिवसभरातले आपले सब्जेक्ट झालेले आहे तर रोजच्या रोज, कारण मला सांगा काही येडे लेकर नुसतं पीवाय क्यू घेऊन बसतात, नुसतं पीवाय क्यू घेऊन जमणार नाही. तर तुम्हाला या सत्रामध्ये सगळ्या विषयाचे, कारण मला सांगा इथं एक टॉपिक तुम्ही घेतलेला आहे, इथं इंग्लिश काय अक्का सगळं नाही घ्यायचं. समजा तुम्ही इथं व्होकॅब्युलरी करत असाल तर वीस व्होकॅब्युलरी करा, सायन्स करत असाल तर सायन्सचा एखादा टॉपिक करा तुम्ही, जसं की डिसीज करत असाल तर फक्त डिसीज तेवढंच करा. त्यानंतर इकॉनॉमी करत असाल इकॉनॉमीचा एखादा चॅप्टर करा, पूर्ण होत नसेल एक तास करा, जेवढं काय होईल अर्ध होईल, परंतु परफेक्ट करा, धावू नका. पोरं काय करतात, अरे तिथं लिहून काढा, त्याचे पूर्णपणे बघा, नुसतं धावू नका. बघा आपल्याला पूर्णपणे जायचं आहे. बघा स्पर्धा परीक्षेची तयारी साधी नाही पोरं, आपल्याला हे पूर्णपणे घेऊन जायचं आहे. नाही तर येण्यासारख्या पोरं नुसतं लायब्ररीत बसतात, नुसतं वाचत राहते. आता काय भगवद्गीता आहे का? आता एवढं जर तू नुसतं डोळे पाहून जर वाचत असला तर काय कॉन्सन्ट्रेशन बाबू, हे पूर्ण डोंकी वर्क आहे. तुमच्या हाताला काम द्यावं लागेल, तुमच्या माइंडला काम द्यावं लागेल, तुमच्या शरीराला काम द्यावं लागेल, बॉडी पूर्ण इन्व्हॉल्व करा. कारण जोपर्यंत बॉडी स्पर्धेतली तयारी करत नाही, इन्व्हॉल्व होत नाही, पूर्ण मेंदू तुमचा कामी येणार नाही. मेंदू बरोबर तुम पूर्ण बॉडी त्यातनी क्रिएट करा आणि त्याद्वारे तुम्ही काय करा, तयारी करा. त्यानंतर बघा गणित बुद्धिमत्ता, बघा गणित बुद्धिमत्ता तुम्ही बघा टॉपिक बनवा, एक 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 बाबा, सरासरी असेल, सेकंडवारी असेल, सरळ व्याज असेल, बरोबर आहे, याच्यात नफा तोटा असेल, हे एक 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 एक, अरे यार मला नफा जमते, मला तोटा जमते का, मला बोटीचं उदाहरण जमत नाही, मला नळाचं जमू राहिलं, मला टाकीचं जमू राहिलं नाही, अरे पण टाकी जमू राहिले का, मला नळाचं जमू राहिले का, पण दोन तीन नळाचं सुरू केले मला जमू राहिले नाही का, बरोबर आहे. मला रेल्वेचं जमू राहिलं, पण रेल्वेपासून पूल पूल जर क्रॉस करत असेल किंवा तिकडे एखादा माणूस येत असेल तर मला जमू राहिले नाही का. कारण का याच्यातले एक एक टॉपिक पहिले बनवायचे आणि टॉपिक बघून आपण शक्यतो विशेषतः आयोगाचेच प्रश्नपत्रिका बघायच्या, आयोगाच्याच, नाही तर चालला एखादा फापड बसारा तो कोणाला बँकिंगचा, काही कोणाला कुठल्याही एक्झामचा, अरे पण टॉपिक बघ, ते पॅटर्न बघ. जसं की राज्यसेवा करत असेल तर इनपुट आउटपुट बाबा, कोडिंग डी कोडिंग कर बाबा, व्हेन डायग्राम कर, अनालिसिस कर बाबा, याच्यातनी अनालिटिक रिजनिंग कर बाबा, तर हे महत्वाचं आहे. त्यानंतर करंट अफेअर, चालू घडामोडी. आता इथं बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की मास्तर काय वाचू बा, काय वाचू? आता पहिली गोष्ट तर आपण पेपर सोडून दिले वाचाना. काही लोक आहे पेपर वाचतच नाही, कारण पोट्टे काय म्हणते, मात्र आमच्याजवळ टाइम नाही भेटत. अबे दलिंदर काही लोक असे आले का ते आठले नऊले उठते. काही पोरं तर एवढे बोगस आहे की रविवारची सुट्टी घेते, लायब्ररी जात नाही, आणि रविवारी म्हणते नाही सर आज रविवार आहे. अबे लॉर्ड हार्डिंग दुसरानं जे लोक काम करत होते ना त्याच्यासाठी सुट्टी आहे. अबे तू सहा महिने जोपर्यंत आपण लागत नाही तोपर्यंत सुट्टी नाही आपल्याला. आणि जर तुम्ही लागले नाही हो तर तुम्हाला आयुष्यभर रविवारची सुट्टी नाही आहे. जर कास्तकार झाले तर तुम्ही कामगार जर झाले तर तुम्हाला रविवारी कामाला जावं लागेल. शेतात जर काम करायला गेले तरी शेवटपर्यंत तुम्हाला काम करावं लागेल. मग आज काय नाही सुट्टी पाहिजे रविवारची? काही पोरं चालले नाही, सर मला कपडे धुवायचे आहे, सर मला रूमच साफ करायचे आहे, मला हेच काम करायचं आहे, मी आज आरामशीर जाईल. अबे दलिंदरा, तुला एक दिवस काम करायचं आहे, मग आरामशीर काय जाईल? तू टायमिंग मध्ये बघा, हे तुम्हाला एक सांगतो, सातत्य लागल. हा जो अजेंडा आपला दोन हजार पंचवीस याच्यात सातत्य पाहिजे आणि इमानदारी पाहिजे, स्वतःच स्वतःसोबत इमान पाहिजे. नंतर इमान जर विकताल तर लक्षात घ्या, बैमान तुमच्यासोबत आयोग होणार आहे, बैमान तुमच्यासोबत पोस्ट होणार आहे. लक्षात घ्या, जो वेळेची कदर करत नाही त्याचा वेळ कदर करत नाही बरं. लक्षात घ्या, जो वेळेची कदर करत नाही त्याची वेळ कदर करत नाही. त्यानंतर जीएस, जीएस मध्ये बघा पॉलिटी आणि जिओग्राफी हे दोन सब्जेक्ट आपल्याला करायचं आहे. आता करंट मध्ये नेमकं काय वाचायचं आहे तर बघा <coughs> लोकसत्ता किंवा महाराष्ट्र टाइम्सचं न्यूजपेपर वाचा किंवा मग एखादा टेलिग्राम चॅनल फॉलो करा, पण ते कंटिन्यू फॉलो करा, अनफॉलो करू नका कधी. किंवा मग परिक्रमा वाचा दर महिन्याच्या, किंवा मग लोकराज्य वाचा दर महिन्याचं, परिक्रमा दर महिन्याचं घ्या किंवा लोकराज्य दर महिन्याचं घ्या आणि टेलिग्राम एखादा कंटिन्युअस फॉलो करा, रोज वाचा, रोज, हर रोज, हर रोज खाना है, हर रोज सोना है, हर रोज पीना है, तो हर रोज पढ़ाई करना है, हर रोज. कब तक? जब तक पोस्ट नहीं है तब तक. लक्षात घ्या की हर रोज, कारण मला सांगा ना, प्रत्येक गोष्टी अबे श्वास आहे आपला, स्पर्धा परीक्षा आपला श्वास आहे. ज्याला श्वास म्हणून त्याने जगला ना तो स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाला. पण टाइमपास म्हणून असं नाही यार, आम्ही काय मरणार आहे, अबे मी मरीन, जर मला पोस्ट नाही मिळाला तर मास्तर मी मरणार, मी मरीन की मला हे मिळवायचं आहे, मला हे मिळवायचं आहे, मला मग सब्जेक्ट बनवायचा आहे. तर पीवाय क्यू, आता पीवाय क्यू मध्ये एक्सप्लेनेशन काही लोकांनी केलेलं असेल, कुठलंही पुस्तक असेल मार्केटमधलं, अबे पण त्यानं तेवढं एक्सप्लेन केलं आहे, तू आणखीन एक्सप्लेनेशन काढ, आणखीन त्या पीवाय क्यू मध्ये काय प्रश्न बनू शकतात तशा प्रकारचं एक्सप्लेनेशन तू काढ आणि तशा प्रकारची तू तयारी करून घेऊन जाल. बरोबर आहे. तर बघा पोरो, तर आपलं चार सत्र, सकाळ, दुपार, सायंकाळ आणि रात्री अभ्यासाचे टप्पे बघा, प्रत्येक टप्पे टप्प्या टप्प्यावर कार्यक्रम आहे. चार टप्प्याचा कार्यक्रम आहे आपला, चार टप्पा. आणि हा सत्र आपल्याला बघा जानेवारी पासून तर नोव्हेंबर पर्यंत, कधी नोव्हेंबर पासून नव्हे तर दोन हजार सत्तावीस पर्यंत हाच कार्यक्रम, सकाळ, दुपार, सायंकाळ, संध्याकाळ, सकाळ, दुपार, सायंकाळ, संध्याकाळ. आता बघा याच्यातून काही लोकांचा क्लास असेल तर तो सत्र एका जातीने गॅप मारायचा, बाकीचं सत्र सगळं फॉलो करायचं, हे महत्वाचं आहे. आता त्या गोष्टी करत असताना आपल्याला काय काय करायला लागेल बघा.
आपल्याला काय टाळावे लागेल, काय टाळावे लागेल यशस्वी होण्यासाठी? बघा काय टाळावे लागेल आपल्याला दोन हजार पंचवीस ला जर लागायचं असेल तर काय टाळणे गरजेचं आहे बघा. दोन हजार पंचवीस ला पोस्ट पाहिजे तर काय टाळावे लागेल लक्षात घ्या. पहिल्यांदा आपल्याला बिनकामाचे मित्र, बिनकामाचे मित्र टाळावे लागेल. बिनकामाचे मित्र लक्षात घ्या, मित्र म्हणजे मित्र मैत्रीण सर्व आले. त्यानंतर नातेवाईक, ना हे आणि ते म्हणजे नातेवाईक, बघा नातेवाईक. त्यानंतर विविध लग्न समारंभ, समारंभ याच्यात लग्न असेल, वाढदिवस असेल, तेरवी असेल, बारसं असेल, लग्न आणि विविध समारंभ, वाढदिवस हे आपल्याला जावं लागणार नाही आहे. परंतु हे तुमच्या मनाला ठरवावं लागणार आहे. नाही तर काही पोरं येतात, नाही सर जवळच आहे, जाय मग. शेवटी तुम्हाला काय कळत आहे हे महत्वाचं आहे. त्यानंतर बघा भावना विवश होता येणार नाही. बघा भावनावर नियंत्रण पाहिजे, भावनावर नियंत्रण आवश्यक आहे की नाही सर मला घरी बोलवत आहे, मला मटण खायला बोलवत आहे, नाही मला तिला भेटावंच वाटत आहे, तो मला भेटच म्हणत आहे, नाही मला करमेच ना. भावनावर नियंत्रण पाहिजे. आज कोणच नाही आहे, मी एकटा काय करू, मला एकट्याला करमतच नाही आहे. अबे जंगलमध्ये वाघ एकटा राहते, जंगलात वाघ हा एकटा राहतो, कळपात फक्त मेंढरा राहतात. लक्षात घ्या, तुम्ही वाघ आहात की मेंढरा आहात लक्षात घ्यायचं आहे. आयुष्य आपल्या एकट्याला जगायचं आहे, त्यामुळे भावनावर नियंत्रण पाहिजे. त्याचबरोबर विदाऊट टेन्शन काम करायचं आहे, टेन्शन नाही घ्यायचं, टेन्शन नहीं लेने का भाई, और टेन्शन देने का भी नहीं, टेन्शन लेने का भी नहीं और टेन्शन देने का भी नहीं. लक्षात घ्या, आपल्याला स्वतःला आपल्याला मोटिवेट राहायचं आहे. बघा त्यानंतर हे सगळं आपल्याला टाळायचं आहे की सगळ्या गोष्टी. त्यानंतर आपलं खाण्यावर नियंत्रण पाहिजे, खाण्यावर नियंत्रण, बिनकामाचं जास्त खाऊन अजीर्ण होऊन बिमार नाही पडायचं. फुकटाचा भेटू राहिला नाश्ता, फुकटाचा भेटू राहिला जेवण, फुकटाचा भेटू राहिला चहा, अबे सा नो मोर. तर फुकट भेटू राहिला बाबू म्हणून खाता येशील का तू? सकाळी नाश्ता केला म्हणून दुपारची इडली खाशील का? नाही. कारण लक्षात घ्या, जेवढं फुकटचं आहे तेवढंच महाग पडत असते. लक्षात आलं बरोबर? तर लक्षात घ्या, खाण्यापिण्यावर नियंत्रण पाहिजे, हे आपल्याला टाळावं लागल. आपल्या घरच्या लोकांसोबत फोन कॉल टाळावा लागल. बघा वारंवार येणारे फोन टाळावं लागल. लक्षात घ्या, वारंवार होणारे फोन, वारंवार होणारे फोन, फोन कोण कोणते? आईसोबत, बाबासोबत, मित्रासोबत, मैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत, सगळे. आता रोज रोज काय बोलता मायबाबासोबत? नाही सर माझ्या घरी नाही का सर पाहुणे आलेले आहे, माझ्या आईची तब्येतच बरी नाही, मग आता स्वयंपाक करतो का? स्वयंपाकी तू काय कामटी आहे का स्वयंपाकी आहे? अबे एक दिवस स्वयंपाक करशील का? अबे आयुष्यभर आईले जर सुखाची ठेवायचं असेल तर लवकर लवकर नोकरी लाग रे बाबा, कारण तुझे घरचे वांदे वेगळे आहे रे. ते लोक हुशार आहे पण तुम्हाला करून राहिले तुमचं आयुष्य.
लक्षात घ्या, इंग्रज आले, इंग्रज चालले गेले, पण आपल्याला कळलं नाही की आपण काहून गुलाम झालो, कारण आपली मानसिकता गुलामीची होती. कोणी कोणाला गुलाम बनत नसतो, ज्याची मानसिकता गुलामगिरीची असते ते लोक गुलाम बनवतात आणि कोणीच म्हणत नाही तू गुलाम बन. कधी कधी काही लोक स्वतःच्या गळ्यात नाही पट्टा घालून घेतात, त्याला म्हणतात पिंजऱ्यातला वाघ. ओके, तर आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहे विद्यार्थी मित्रांनो. तर दोन हजार पंचवीस ची तयारी जर करायची असेल तर माझ्यासोबत तुम्ही जुडा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हा चॅनल तुम्ही फॉलो करा आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला पोट तिडकीपासून सांगणार आहे. लक्षात घ्या, हा मास्तर जो आहे या ठिकाणी बघा, जो विद्यार्थ्यानं जे काही ऐकलं ना शंभर टक्के फायदा होईल. जो ऐकतो तो आजपर्यंत माझा विश्वास आहे, आजपर्यंत आहे. परंतु प्रॉब्लेम काय होतो ते स्वतःच तुम्ही कधी कधी काही गोष्टी टाकता, त्यामुळे त्या गोष्टी यशस्वी होत नाही. आता आपल्याला काय वाचायचं, कसं वाचायचं, कोणत्या प्रकारे काय काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे तुम्ही सत्र तयार करून घ्या आणि आपल्याला सब्जेक्ट कोणकोणते आहे त्या सब्जेक्टचे सगळे मटेरियल गोळा करून घ्या आणि आपल्याला एक जानेवारी पासून आपल्याला हा सत्र पूर्णपणे सुरू करायचा आहे. ओके, तर दोन हजार पंचवीस ला मला पोस्ट मिळवायची आहे. दोन हजार पंचवीस ची तयारी कशी करायची आहे या प्रकारचा आजचा आपला सत्र आहे आणि हे तुम्हाला आवडलं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही तुमच्या मित्र मैत्रीण पालक वर्ग जर काही बघत असाल तर कृपया करून सर्वांना माझं म्हणणं आहे की स्पर्धा परीक्षा शंभर टक्के यशस्वीचं दार आहे आणि इथं शंभर टक्के तुम्ही यशस्वी होसाल. परंतु कोणी डिमोटिवेट व्हायचं नाही की मला पोस्ट मिळेल की नाही. लक्षात घ्या, प्रत्येकाला इथं मिळते. या या दरबार एमपीएससी के दरबार से कोई खाली नहीं जाएगा. स्पर्धा परीक्षेच्या दरबारातून कोणीच रिकामा जात नाही, कारण इथं मेहनत करणारा पोराला काही ना काही मिळते आणि मेहनत त्याची एक दिवस रंग लावते. पण लक्षात घ्या, फक्त वेळ लागते, यशाला वेळ लागत असते, लक्षात घ्या. आणि यशाला वेळ लागत असते तेव्हा त्याला किंमत असते. म्हणून या किमतीच्या या गोल्डन एरामध्ये, या गोल्डन वेळेमध्ये, या आपल्या कठीण काळामध्ये मी तुमच्या सोबत आहे. त्यामुळं प्रत्येक पालकांना सुद्धा माझं म्हणणं आहे की बऱ्याचशा तुम्ही ते काही तयारी करता विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग, नीट वगैरे इकडे हजारो रुपये लाखो रुपये टाकण्यापेक्षा आपण नियमितपणे आपल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेकडे वळवा की जेणेकरून त्याला फेल्युअर होण्याचा काही शिक्का त्याच्या नावावर लागणार नाही. तर अशा प्रकारचे विविध व्हिडिओ जुळण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत कायम जुळून राहा. ओके, त्यामुळं अशा प्रकारच्या अशा असंख्य व्हिडिओ घेऊन आपण परत तुम्हाला भेटूया. तोपर्यंत माझा तुम्हाला नमस्कार. जय हिंद, धन्यवाद.